नमस्कार मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे खूप जणांचे फॉर्म हे अप्रूव्ह झालेले आहेत आणि ज्यांचे बाकी असतील त्यांचेसुद्धा आता अप्रूव्ह होणे सुरू झालेले आहेत. तर मित्रांनो, अप्रूव्ह झाल्यानंतर तुम्हाला आता काय काम करायचं आहे, तर मित्रांनो तुमचं जे पैसे आहेत हे तुमचे कधी पडणार आहे आणि तुम्हाला काय करावं लागणार आहे याची संपूर्ण प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओला कुठल्याही प्रकारे स्किप करू नका, माहिती नाही तर तुम्हाला समजणार नाही. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम आपला क्रोम ओपन करून घ्यायचं आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्ही जर मोबाईलमधून ओपन करत असाल तर इथे डेस्कटॉपचं ऑप्शन तुम्हाला दिसेल. 3 डॉट्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डेस्कटॉपचं ऑप्शन दिसेल, ते तुम्हाला टिक करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमची साईट ही एका कॅम्प्युटरप्रमाणे चालणार आहे. तर मित्रांनो, माय आधारच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस पाहायला मिळतो. त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला भरपूर प्रकारचे असे ऑप्शन पाहायला मिळतील. तर मित्रांनो, यामध्ये document update, document download Aadhaar, नंतर retrieve VID Aadhaar number, verify email आणि मोबाईल, नंतर VID generator, lock unlock Aadhaar आणि त्यानंतर मित्रांनो शेवटचा ऑप्शन आहे Bank seeding status. तर मित्रांनो, Bank seeding स्टेटसवरती आपलं क्लिक केल्यानंतरच आपली संपूर्ण माहिती ही आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही यावरती क्लिक करून लॉग इन करू शकता किंवा वरती मित्रांनो तुम्हाला एक फिंगरप्रिंटचा ऑप्शन दिसेल, यावरती लॉग इन नाव इथे तुम्हाला दिसेल. तर यावरती क्लिक करून सुद्धा तुम्ही हे करू शकता. तर आपण इथे लॉग इनवरती क्लिक करूया. त्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. तर मित्रांनो, आपल्याला इथे जो आपला आधार नंबर असेल तो आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथे जो कॅप्चा दिसेल तो कॅप्चा फिल आपण करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला लॉग इन विथ OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. चला मित्रांनो, आपण आता आधार नंबर इथे टाकून घेऊया. तर मित्रांनो, आपल्या मोबाईलवरती OTP send झालेला आहे आणि आता एंटर OTPचं ऑप्शन आहे, त्यामध्ये आपण मित्रांनो हा OTP टाकून घेऊया. OTP टाकून झाला आहे. आता लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करून आपण आता लॉग इन करून घेऊया. यासाठी मित्रांनो थोडा वेळ लागेल, तुम्हाला वाट बघायची आहे. तर मित्रांनो, आपलं हे लॉग इन झालेलं आहे आणि इथे तुम्ही वरती मित्रांनो तुम्हाला हे ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला दिसायला मिळतील. नंतर मित्रांनो, आपल्या इथे खाली खूप प्रकारचे ऑप्शन दिसेल, त्यापैकी मित्रांनो Bank seeding status यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो आपला स्टेटस आहे तो आपण इथे दिसेल. तर मित्रांनो, आपल्या इथे दाखवलं आहे congratulation your Aadhaar bank mapping has. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमचा आधार नंबर इथे दिसायला मिळतो, ज्याचे की शेवटची 4 अंक यांनी दिलेले आहे. त्यानंतर बँक नेम आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. म्हणजे मित्रांनो, आपलं जे बँक आहे, जे आपल्या आधार कार्डला लिंक आहे ते बँकेचं नाव इथे दिसतं आणि त्यानंतर जे स्टेटस आहे मित्रांनो ते ॲक्टिव्ह असायला पाहिजे. यानंतर मित्रांनो, इथे जर इनॲक्टिव्ह आहे म्हणजे तुमचं जे आधार कार्ड आहे ते बँकेला लिंक नाही आहे असं असतं. तर तुमचे जर लिंक नसेल तर तुमचे पैसे हे पडणार नाही आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला बँकेत जायचं आहे, तिथे तुम्हाला KYCचा फॉर्म भरायचा आणि त्यांना सांगायचं आहे की मला माझा आधार कार्ड हे बँकेला लिंक करायचं आहे, तर ते तुम्हाला करून देतील.
तर मित्रांनो, 19 तारखेच्या अगोदर तुम्हाला हे काम करायचं आहे, त्यानंतरच तुमचे हे सर्व पैसे पडणार आहेत. तर मित्रांनो, याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका तुम्हाला मनात असेल तर तुम्ही तसं विचारू शकता. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.